लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन उत्साहात संपन्न. लोणंद शहरामध्ये सहा जानेवारी रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनानिमित्त सभापती सुनील शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते बाळशास्त्री जांभेकर व कैलासवासी शंकरराव जाधव यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यावेळी विविध संचालक मंडळाची मार्गदर्शनपर भाषणे करण्यात आली. कार्यक्रमात संचालक भानुदास यादव, भगवान धायगुडे, विजय धायगुडे, शिवाजीराव शेंडगे, शिवाजी मोरे, सुनील जगताप, दत्तात्रय पवार, विठ्ठल सपकाळ व पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi ज्येष्ठ रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
त्यांनी केलेल्या कामाचं मूल्य एका त्यांचा यथोचित सत्कार करून व्हावा अशी अपेक्षा होती. आणि काल दुपारी मला सचिवांचा फोन आला आणि मी तात्काळ म्हणलं सर्वांना फोन करा आणि उद्या दुपारी एक वाजता आपण सर्व पत्रकारांना आपल्या बाजार समितीमध्ये आमंत्रित करूया. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या कार्यक्रमाला आल्याबद्दल तुमचं सर्वांचं मार्केट कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत. आता लोणंद पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, परंतु मी खऱ्या अर्थानं राजकारणात प्रोटोकॉल तो तालुका असतोय आणि खंडाळा तालुका पत्रकार संघाचे इथं दोन अध्यक्ष आहेत, एक बापू आहेत, रमेश आहेत, यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. त्यानंतर लोणंद पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख मॅडम असतील, उपाध्यक्ष आणि सचिव, या सर्वांचे मी मार्केट कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं पत्रकार दिन का आद्य अठराशे बत्तीस रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी ते वृत्तपत्र चालू केलं होतं ह्या तारखेला, म्हणूनच पत्रकार दिन हा चालू झालेला आहे. आणि मला अतिशय आनंद होतोय म्हणजे एका गोष्टीचं की बाळशास्त्री जांभेकरांच्या फोटो शेजारी आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक आप्पांचाही फोटो लागला, त्याबद्दल मनस्वी आनंद होतोय. का तर पूर्वीच्या काळामध्ये पत्रकारिता करण्यासाठी कोण पुढे येत नव्हतं, दळणवळणाची साधनं नव्हती आणि आप्पांनी अशा काळामध्ये तालुक्यातील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून केलं आणि त्याचंच म्हणजे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली बरेचसे पत्रकार तालुक्यात तयार झालेले आहेत. त्यामध्ये बापू असतील, आमचे धायगुडे पाहुणे असतील, रमेश धायगुडे, शशिकांत.
जाधव, पत्रकार ससाने आणि इतर सर्वजण, म्हणजे पत्रकारांनी खऱ्या अर्थानं तालुक्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम पत्रकार करतात आणि त्यांच्या हातून असेच चांगल्या कामासाठी त्यांनी आपली लेखणी अजून चांगल्या प्रकारची ठेवून तालुका कसा आपला सुजलाम सुफलाम होईल यासाठी त्यांचं योगदान अपेक्षित धरतो. आणि मला एक गोष्ट सांगायची, या आता म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही ह्याच्यात घेऊ नका. तालुक्यातील एकमेव संस्था मार्केट.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतलं पहिलं नियतकालिक दर्पण सुरू केलं, म्हणून हा पत्रकार दिन साजरा केला जातो. त्यावेळचा काळ हा पारतंत्र्यातला काळ होता आणि इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी किंवा लोकांना जागृत करण्यासाठी हा पत्रकारितेचा उपयोग केला जात होता. सुरुवातीला इंग्रजीमध्ये मांडलं जात होतं, परंतु मराठीमध्ये कुठलंच वर्तमानपत्र किंवा नियतकालिक किंवा पाक्षिक असं मासिक कुठलंच नव्हतं. पण त्यावेळी दर्पण हे पहिल्यांदा सुरू केलं. त्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचं किंवा आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी पत्र या पत्रकारितेचा खूप मोठा फायदा झालेला आहे आणि म्हणूनच हा सहा जानेवारी आपण मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आपण अपेक्षा व्यक्त केल्या सर की पत्रकारितेच्या माध्यमातून आपण बाजार समितीला निश्चितपणे सहकार्य करा. निश्चितपणे खंडाळा तालुक्यातील किंवा लोणंद परिसरातील जे पत्रकार मंडळी आहे ते निश्चितपणे बाजार समिती असो, व्यापारी असो, हमाल असो किंवा मापाडी असो, त्याचबरोबर शेतकरी वर्ग असो, यांना निश्चितपणे यांच्यामध्ये समन्वय मिळवून किंवा घालून यातून प्रत्येक बातमीतूनच मा मांडायचं काम करत नाही, तर अनेक सूचना हे आम्ही करत असतो की हे बरोबर होत नाही आहे. प्रत्येक गोष्ट मांडून किंवा बातमी घेऊनच होत नसते, तर ती सांगितल्यानंतर सुद्धा त्याचा इफेक्ट होत असतो आणि त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्याला होत असतो.